रामकृष्ण हरी वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायाचे महात्म्य संत परंपरा व फड परंपरा, पहा हबप विठ्ठल पाटील काकाजी यांच्याकडून तसेच सोबत पहा संत मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ रामकृष्ण हरी मी विठ्ठल पाटील अध्यक्ष वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आज आपण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण विश्वामध्ये जी जी मराठी माणसं आहेत त्यांना वारकरी संप्रदायाची परंपरा आणि त्याचं महात्म्य नेमकं का हे समजावं म्हणून आपल्या साहित्य परिषदेचे सचिव आणि महाराष्ट्रातले एक थोर विचारवंत अभ्यासक जगद्गुरु तुकोबरायांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे देहूकर हे आपल्यासोबत आता आलेले आहेत आपलं स्वागत आहे सर आपण मागच्या भागामध्ये वारकरी संप्रदायाचा इतिहास आधी सविस्तरपणे समाजापर्यंत पोचवलो आता हे जे समाजापर्यंत हे संतांचं साहित्य संतांचे विचार हे, हे सर्व पोहोचले ह्या मधल्या काळामध्ये ते नेमकं का सर्व स्तरापर्यंत कसे पोचले जे आज हजारो वर्षे अजूनही टिकून आहे माणसांच्या मनावर ते राज्य राज्यकर्ते हे संत साहित्य ह्याचा प्रभाव आहे अत्यंत थोरा मोठ्यांच्यापासून अगदी कष्टकरी सामान्य माणसापर्यंत उद्धापर्यंत सर्व जाती धर्माच्या पलीकडं हे नेमकं सर कशा पद्धतीनं आहे आता आपण जो प्रश्न उपस्थित केला की ज्ञानेश्वरी हा पाया आहे धर्मग्रंथ आहे प्रमाण ग्रंथ आहे आपला पण ह्या प्रमाण ग्रंथामध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा प्रसार कसा झाला महाराष्ट्रात त्याचं माध्यम कोणतं होतं हा मुद्दा महत्त्वाचा आहे ना हो तर त्या संदर्भात तुम्ही मला जे विचारलं ते नक्कीच महत्त्वाचं आहे आणि त्याच्या संबंधी मी असं म्हणेन की ज्ञानेश्वरी हा ओविबद्ध ग्रंथ आहे श्लोक संस्कृतमधला मुळात ना अनुष्ट वगैरे छंदातले काय असतील ते आणि त्याच्यावरती ज्ञानेश्वर महाराजांनी ओव्या आता ओवीच का तर ओवी हे लोकमाध्यम आहे लक्षात घ्या श्लोक वगैरे गोष्टी आहेत त्या ज्याला आपण एलिट म्हणतो उच्चभ्रू लोक म्हणतो त्यांचं काम आहे ना भिष्टा संस्कृतमधल्या <laughs> तर सामान्य माणसाला काय आहे तर महाराष्ट्रामध्ये लोकमाध्यम लोकवृत्त लोकछंद काही नाव देता येणार तुम्ही ते पहिलं भूवी आहे म्हणजे महाराष्ट्रातल्या स्त्रिया ओवी गातात दळण्याच्या वेळेला काढण्याच्या वेळेला असं त्या काळातल्या लोकांनी संस्कृत भाषेत लिहून ठेवलेलं आहे साहित्यशास्त्रज्ञ लोकांनी त्यामुळं आपलं तत्त्वज्ञान जर सामान्य लोकांना कळा कळायचं असेल तर ते त्यांच्याच भाषेत त्यांच्याच चौकटीत सांगायला पाहिजे हे ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी ओवी नावाचा छंद खास मराठमोळा आणि जो स्त्रियांना सुद्धा होतो किंवा मुळात त्याचा शोध स्त्रियांनी लावला काय सांगायचं तुम्हाला हे माऊलींचं फार मोठं काम आहे ही मोठी इन्साईट आहे की अरे हे कशा पद्धतीने मांडायचं तत्वज्ञान गीतेतलं आहे ओके आम्हाला गीता मान्य आहे कारण विठ्ठल म्हणजे कृष्ण पण हे मांडताना मग मा काय सं मराठीमध्ये ते संस्कृत श्लोक करायचा संस्कृतसारखा श्लोक करायचा का मराठीत श्लोक हा संस्कृतच्या प्रकृतीशी सुसंगत आहे मराठीच्या नाही जरी नंतर वामन पंडितांनी श्लोक केला अलीकडच्या काळात लोकांनी सुरेश भटलांनी गाजला देखील केला तो वेगळा मुद्दा पण मराठीची मूळ प्रकृती जी आहे ना स्ट्रक्चर जे आहे त्याच्याशी सुसंगत असणारा सगळ्यांना पेलू शकणारा कुठला छंद आहे कुठलं वृत्त आहे हे हे ओळी हे हे ज्ञानाशी माणचं वैशिष्ट्य आहे म्हणून त्यांनी ओळीबद्ध अशा प्रकारचा ग्रंथ लिहिला आता त्याचा प्रसार सगळीकडे करायचा तर माध्यम कोणतं तर त्यासाठी योग्य माध्यम म्हणजे कीर्तन सर आपण हे कीर्तनाचं महात्म्य सांगताय पण माऊलींच्या ओवी होत्या आणि अभंग कीर्तनात सांगितले जातात तर हे नेमकं सूत्र कसं आहे हे थोडंसं आपण सांगावं आपण ज्ञानेश्वरीवरती प्रवचन करतो हा मुद्दा वेगळा लक्षात घ्या म्हणजे ते करायलाच पाहिजे पण मुळात वारकरी संप्रदायात प्रवचनाची परंपरा नव्हती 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 ती एकोणिसाव्या शतकात सुरू झाली वारकरी संप्रदायाची परंपरा ही कीर्तनाची परंपरा आहे आणि कीर्तनामध्ये ओळ्या घ्यायच्या अभंगाचं स्पष्टीकरण करताना कीर्तनात आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या म्हणायच्या नंतरच्या काळात अर्थात भागवतामधल्या एकनाथी भागवतामधल्या ओव्या म्हणायच्या म्हणजे अभंग आणि ओव्या आणि अभंग सगळ्या संतांचे आहेत आता ज्ञानेश्वर महाराज एकनाथ महाराज यांनी ग्रंथ लिहिले ते ओळीबद्ध आहेत म्हणजे त्यांनी ओव्या पण लिहिल्या पण त्याचबरोबर त्यांनी अभंगही लिहिले ना मी सगळ्या संतांना कॉमन काय आहे तो अभंग आहे अरे तुकोबारायांनी अभंग लिहिले ओळी कुठे लिहिली नामदेवरायांनी अभंग लिहिले ओव्या कुठे लिहिले नाही लिहिले तर ओव्या असं अभंगही सगळ्यांच्यासाठी कॉमन आहेत म्हणून कीर्तनामध्ये अभंग घेतला जातो गायला जातो लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शेव ब्रह्मरस आवडीने हा श्रुती म्हणजे विणा टाळ मृदुंग लावून घोष करून गाऊन जे काय आपण करतो ते कीर्तन तर ते कीर्तन करताना सुरुवातीला आपण अभंग घेतो आणि कोणाचा घ्यायचं हे ठरलेलं आहे म्हणजे ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांच्यापासून तर निळोबार ही जी दीर्घ परंपरा आहे त्या परंपरेत जे संत आहेत त्यांचे आपण अभंग घेऊ शकतो आणि मग त्या अभंगाचं निरूपण करताना म्हणजे काय करताना त्यांचा अर्थ स्पष्ट करताना आपण काय करतो संदर्भ म्हणून इतर संतांचे अभंग घेतो त्या संतांचा अभंग घेऊ शकतो त्यातलं एखादं चरण जितका आपल्याला गरजेचं आहे ते घेतो आणि शिवाय मूळ ग्रंथ ज्ञानेश्वरी त्यातल्याही सुद्धा ओव्या कीर्तनकार नाही घेतात कीर्तनाचे आणि मग ते ठरलेलं आहे ना म्हणजे कशा पद्धतीने तिथं तर आपण म्हणजे हा जो मुद्दा आहे ना की ज्ञानच देणं आणि रसनिर्मिती करणं थोडक्यात मुद्दा काय आनंद ज्ञान आणि आनंद या दोन गोष्टी एकत्र पाहिजेत कोरडं ज्ञान कामा कामाने म्हणून तिथे नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञान ते पण आऊ जगी म्हणजे कीर्तनात नाचणं आहे कीर्तनात गाणं आहे कीर्तनात काय आहे आणखीन ज्ञान सांगणं आहे तर अशा पद्धतीने आधीच ज्ञानाचे बोलणे आणि ती यांनी रसाळ पण आहे ज्ञानेश्वर ते होऊ आहे की अरे हे ज्ञानाचंच बोलणं आहे पण ज्ञान सांगताना जनरली त्याच्यामध्ये ते रसाळ नसतोच अत्यंत वृक्ष असतं म्हणजे अनेकांना कंटाळा येतो जांभळ्या येतात तर तसं इथे होत नाही कारण इथे ज्ञानसुद्धा आपण कसं सांगतो हे रसाळपणाने सांगतो मग ते रसाळपणाने सांगताना त्यासाठी ते आपण गातो त्यासाठी ताल असतो त्यासाठी सूर असतो तर हे वेगळेपण जे आहे ना ते वारकरी संप्रदायाचं आहे म्हणून त्यांनी काय केलं ज्ञानेश्वर महाराजांच्याच काळामध्ये नामदेवराय हे अशा पद्धतीने कीर्तन करायचे वाळवंटामध्ये ज्ञानोबरायसुद्धा रायसुद्धा कीर्तनं करायचे माझ्या पुढे ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी लिहितात किंवा खरं तर ते सांगतायत आणि सच्चिदानंद बाबा लिहून घेतात हे जसे येतात त्यांची प्रतिमा उभी राहते तशी माझ्या पुढे ज्ञानेश्वर महाराज कीर्तन करतात अशी प्रतिमा आहे अभंग गातात आणि जनाबाईंच्या अभंगात उल्लेख आहे की जनी म्हणले ज्ञानदेवा बोला अभंग बापर अभंग गाणारे आहेत आणि त्यांचे अभंग आहेत ना महत्वाचे आहेत म्हणजे आता कसं झालं माहिती आहे का की आपल्याकडे पुढे पुढे जसं असं संप्रदाय पुढे गेला ना तसं लोकांनी दोन गोष्टींच्यावरती भर दिला की गाथा ज्ञानेश्वरी हे बघा आपल्या अजयकरांच्या फळावरती एक अशी उक्ती आहे बघा आम्ही लहानपणीचं ऐकलेल्या आमच्या की रामकृष्ण हरी मंत्र कोणता आपला रामकृष्णारी पंढरीची वारी आचारधर्म धर्म कोणता पंढरीची वारी आणि गाथा ज्ञानेश्वरी ग्रंथ किंवा हे कोणाचं म्हणायचं असलं तर तुकोबारांची गाथा आणि ज्ञानेश्वरी असं त्यांनी ते बसवलेलं आहे पण याचा अर्थ बाकीच्या संतांचे अभंग किंवा खुद्द ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग त्यांचं काय करायचं हे आहेत ना म्हणजे माऊलींचे ते उत्तम त्यांच्या विराण्या आहेत वगैरे वगैरे सगळ्या तर ते सगळं आपण त्या ठिकाणी कीर्तनात गातो गाताना नाचतो आणि एक रस निर्क सगळं वातावरण तयार होतं सगळं आणि त्याच्यामुळे जे काही सांगितलं जातं ते ठसतं अंतकरणामध्ये फक्त बुद्धीचा मुद्दा नाही आहे मनाचाही मुद्दा आहे ना बुद्धीनं कळल्यानंतर जोपर्यंत ते मनात मुरत नाही तोपर्यंत ते आचरणातनं येत नाही तर ते काम कीर्तनामध्ये होतं म्हणून हा झाला मुद्दा मग आता जर तुम्हाला सांगतो आता गाथ ज्ञानेश्वरी हे आपण आजयकरांच्या फड्यावरनं किंवा सगळेजण ते मानतात सामान्यपणे गंमत कळतं म्हणजे कालीकडच्या काळामध्ये की एक मॉडेल कुठलं तरी असतं की आपल्या अगोदरच्या धर्मप्रथामध्ये काय आहे तर तसं काहीतरी आपल्याकडे असलं पाहिजे आपल्याकडे प्रस्थान त्रयीची कल्पना आहे बघा वेदांतामध्ये विशेषतः आणि ते सगळे लोक सांगतात की प्रस्तांत्रे म्हणजे काय की उपनिषद मुख्य उपनिषद ईश केनं कठ वगैरे अशी दहा उपनिषद आहेत की ज्यांच्यावरती शंकराचार्यांनी भाष्य लिहिलं ती उपनिषदं पहिल्यांदा नंतर दुसरं काय केलं की त्या उपनिषदांचं सार सूत्रांमध्ये महर्षी बाजारायण यांनी काढलं आणि त्याला नाव दिलं ब्रह्मसूत्र हे दोन आणि तिसरा ग्रंथ कोणता तर भगवद्गीता तो कृष्णाने सांगितलेला म्हणून उपनिषद ब्रह्मसूत्र आणि गीता ही प्रस्थान प्रेम लोकांनी सांगितली पूर्वीच्या काळामध्ये सर आपण कीर्तनाचं महात्म्य अभंगाने ओवीमधला तफावत तफा, मधली सांगितली तर आता ह्या सगळ्या ह्याच्यात आपण वारीच्या वेळी बघतो किंवा सगळे वारकरी किंवा हरिनाम सप्ताच्या वेळी बघतो किंवा अगदी सर्व गावोगावी हे हरिपाठ जो गायला जातो तो हरिपाठाचं काय वैशिष्ट्य आणि हो हा मध्ये नेमकं वारकरी संप्रदाय त्याचं मात्म्य काय आहे हरिपाटाचं तर आत्ता मध्ये काय झालं लोकांना असं वाटत झालं की तिकडे जशी प्रस्तांतरही येणार तशी आपल्याकडे प्रस्तांतरही असली पाहिजे म्हणून मग ते चांगली कल्पना आहे म्हणजे मग त्याने गाथा ज्ञानेश्वरी आणि एकनाथी भागवत हे प्रती नाही हा चांगली कल्पना आहे म्हणजे ते आपल्याला एक काहीतरी चौकट त्याप्रमाणे त्यांनी मिळाली पण मुळात आपला गाथा ज्ञानेश्वरी आणि हे घेऊनच आपण पुढे गेलो पण आता पुढचा प्रश्न असा येतो की जसं लोकांच्या पुढे धर्माचं मॉडेल असतं ना आपल्यापुढे कोणतं मॉडेल होतं ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा हे ना पाया घातला वारकरी संप्रदायाचा वगैरे तर त्या काळातला अगोदरचा धर्म म्हणजे वैदिक धर्म आता वैदिक धर्मात काय काय आहे ते पस्तांत्रे आहे समजा आपण घडीवर मुद्दा बाजूला ठेवला इरवी काय आहे सांगा पूजा विधी असतो त्या पूजेचं काय असतं पूजा करायची म्हणजे काय करायचं सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचं त्याला संध्या म्हणतो आपण आणि ती तिंदा करायची म्हणे त्रिकाळ संध्या ही एक प्रकारे सूर्याची उपासना आहे हे चालत चाललेलं आहे तर आता त्या काळातल्या लोकांच्या असं लक्षात आलं म्हणजे माऊलींच्याच लक्षात आलं असेल की हे जे लोक आहेत ना सगळे ते अठरा पगड जातीचे लोक आहेत त्यांच्यातल्या काही लोकांना वेदांचा अधिकार आहे काही नाही तो जर ब्राह्मण असेल तर त्याला असतो बाकीच्या नसतो बरं तो द्यायचा काही अधिकार वारकरी संप्रदायाकडे नव्हता ते वेगळेच लोक होते त्यांची वेगळीच धर्मसंस्था होती असो त्याच्याबद्दल आपल्याला काय तक्रार करायचं कारण नाही त्यांच्यापैकी पण मग आपल्याला सगळ्यांना अधिकार असेल असं काहीतरी एक तुम्हाला एक विधी सांगता आला पाहिजे एक रिच्युअल सांगता आलं पाहिजे मग त्यासाठी हरिपाठाची निर्मिती झाली अरे वा हरिपाठ म्हणजे काय की हरि हे मुख्य नाव हो परमात्म्याचं म्हणजे विठ्ठलाचंच हो एकूणच परमात्म्याचं म्हणजे त्याच्यात विठ्ठल आलं तुम्ही मला आल्यानंतर रामकृष्णहरी म्हटलात हो अभिवादन केलं तसं आणि मध्ये ती प्रसाद आहे तर हरी हा काय प्रकार आहे तीन नाव का आता आपल्याला राम माहिती असतो राम म्हणजे परमात्म्याचा अवतारच आहे ना तो झाला कृष्णाच्या अगोदरचा अवतार आहे म्हणजे सातवा अवतार आहे मग आठवा अवतार कृष्णाचा आहे म्हणून राम आणि कृष्ण आले आणि आपल्याला ते दोन्ही मान्य आहेत एकनाथ महाराजांनी भावारचं रामायण लिहिलेलं आहे कृष्णाचं तर भागवत गीता आहेत आपल्याकडे हरी काय प्रकार आहे प्रश्न असा आहे माहिती का की राम आणि कृष्ण हे अवतार आहेत आणि ते सगुण अवतार आहेत साकार ते तुमच्या आमच्यासारखे चालते बोलते अशा पद्धतीचे अवतार आहेत आणि सगुणाची उपासना वारकऱ्यांना मान्य आहेत आणि अवतार कल्पनाही मान्य आहे आता मुद्दा असा येतो हो की हे अवतार ज्या ईश्वराचे आहेत तर त्या ईश्वरासाठी काहीतरी नाव पाहिजे ना अच्छा परम तशी तुम्हाच्याकडे ईश्वराचे एक सहस्र नाम हजार नाव आहेत त्यातलं म्हटलं तर कुठलंही चाललं असतं ना पण मग त्यांनी काय केलं माहिती का की हे दोन सगुण अवतार आहेत ना तर आता हे ज्याचे अवतार आहेत तो मूळ परमात्मा त्याला तो सगुण निर्गुण कसा असेल तसा असेल खरं तर तो दोन्ही आहे सगुण निर्गुण दयाची अंगे तुझ्या आम्हा करी सगुण निर्गुण तुझं म्हणे वेद चुका म्हणे भेद नाही ना मी आमच्याकडे भेदच नाही आहे सगुण निर्गुण हे क्लासिफिकेशन वेदांचं आहे आम त्यांनी केलं आम्हाला सगळे सारखे आहेत पण तो मुद्दा वेगळा इथे मला काय सांगायचं माहिती का की असं जर असेल तर मग हे दोन सगुण मुख्य अवतार आहेत पूर्ण अवतार आहेत पण मग ज्याचे ते अवतार आहेत त्या ईश्वराचं नाव काय तर त्यासाठी हरि नाव हरि म्हणून रामकृष्ण हरी आणि म्हणून हरिपाठामध्ये हरिमुखे म्हणा मग त्याच्यातनं तेच तुम्ही तु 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 पकडलं मुळातलं तर बाकीचे अवतार आले आपोप येणारच ना म्हणजे तर ही जी भूमिका वेगळी आहे ना म्हणजे खरं तर मुळात पहा हरिपाठामध्ये ते ए, ए, एक एक ओळखे पा नामपाठ मौन प्रपंचाचे हो म्हणजे मुळात तो एक व्यापक प्रकार जो आहे ना वाङ्मयाचा म्हणायचा आपण तो नामपाठ आहे म्हणजे परमात्म्याचं नाव घेत राहणं कवितेमध्ये गुंफून अभंगात गुंफून त्याला आपण नामपाठ म्हणतो आता तशा प्रकारचा नामपाठ हा कोणी लिहिला असेल आणखी तो संत एकनाथांनी लिहिला आता हे अनेक लोकांना माहीत नाही बरं का एकनाथांनी काय केलं तर हे ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ लिहिला पण एकनाथांचे असं लक्षात आलं की आपल्या पुढचं ते जे मॉडेल आहे ना संधेचं मॉडेल आहे त्याच्यामध्ये परमात्म्याची चोवीस नावं घेतली जातात तर ते संस्कृतमध्ये असतात तर ती सगळी चोवीस नावं मान्य आहेत ना आपल्याला हो मग आपल्याला मराठीमध्ये ते आणता आलं पाहिजे म्हणून ते जे त्यांचे अभंग आहेत ना ज्ञानेश्वर महाराजांचे ते त्या ना आलेले आहेत ते सगळे इथे आले म्हणजे हरि हरि रामकृष्ण येणारच पण त्यांच्यापेक्षा केशव वामन हे सगळे आलेले आहेत नावं आणि प्रत्येक नावाचा एक अभंग आहे आणि त्याला नामपाठ म्हणतात त्या नामपाठामध्ये हरिला प्राधान्य देऊन जे केलं ते ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ म्हणून बरेच लोकांना मोह होतो आणि त्यात काही एका अर्थाने ते मॉडेल एकदा आपण मान्य केलं ना अगोदरच्या धर्माचं तर ही गोष्ट पुढची आपोआप येते की ही कि वारकऱ्यांची संध्या आहे हरिपाठाला अनेक लोक वर्णन करताना त्याचं महत्त्व त्याचं स्थान म्हणजे कळतं लोकांना की किती महत्त्व आहे की जसं वैदिक परंपरेमध्ये संध्यावंदन महत्त्वाचं आहे आणि ही ईश्वराची चोवीस नावं घेतली जातात तसा आमचा हा हरिपाठ आहे आम तसा आमचा हा नामपाठ आहे म्हणून मग ती आमची संध्या म्हणजे जर त्या पद्धतीने जर या संप्रदायाची मांडणी करायची झाली तर त्यांच्याकडे प्रस्तांत्री आहे समजा ठीक आहे आमच्याकडे पुन्हा आहे गाता ज्ञानेश्वरी आणि हे आम्ही भागवत हे मान्य करतो मग त्यांच्याकडे जसं संध्यावंदन आहे तसं आमच्याकडे आम्ही हरिपाठ म्हणतो आणि आम्ही तसं आमचं ते कर्मकांड नाही आहे तर तिथं कसं की तीन वेळा संध्याकाळ वगैरे तशी भांगड नाही सकाळी उठला आंघोळ केली हरिपाठ म्हटला तुमच्या बाकीच्या मार्गाला लागला असं ते हरिपाठाचं महत्त्व आहे आणि ते महत्त्व का मी तुम्हाला ते सांगितलं की ही जी संध्यावंदन नावाची गोष्ट आहे त्या ठिकाणची जी नावं आहेत लक्षात घ्या संस्कृतमधली वगैरे वगैरे तर ती तशा पद्धतीने उपासना करण्याचा अधिकार पूर्वी द्विजांना म्हणजे त्रैवर्णी करणार होता खरं तर आणि तो म्हणजे ब्राह्मणांच्या स्त्रियांनासुद्धा नव्हतं बाकीच्या सोडा म्हणजे हा संपूर्ण जो वर्ग आहे ना की हे बा ब्राह्मण क्षत्रीय वैश्य हे त्रैवर्णिक आहेत त्यांना अधिकार आहे पण फक्त त्यांच्या पुरुषांनाच आहे त्यांच्यातल्या स्त्रियांना नाही <laughs> मग राहिलं कोण शूद्र आणि सगळ्या स्त्रिया सगळ्या वर्णांच्या तर बेसिकली वारकरी संप्रदाय हा संतांनी करुणाबुद्धीच्या मातेमुळं स्त्रिया आणि शूद्र अतिशूद्र यांच्यासाठी निर्माण केलेला संप्रदाय आहे पण त्यांच्यासाठी असं नाही लोक येऊ शकतात ब्राह्मणही येऊ शकतात पण त्यासाठी त्यांना ब्राह्मण असण्याचा अहंकार सोडला पाहिजे म्हणून मी जागत असतो की वारकरी संप्रदाय म्हणजे काय आहे की स्त्रिया शूद्र अतिशूद्र आणि ब्राह्मणाचा अभिमान सोडलेले ब्राह्मण जसे ज्ञानेश्वर महाराज आहेत जसे नाथ महाराज आहेत जसे निळूबार आहेत असे त्या संप्रदायाचं एक कंपोजिशन आहे तर हा मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे मग त्यामुळं हरिपाठ कुणी म्हणू शकतं ब्राह्मण वैश्य क्षत्रिय शूद्र काही प्रॉब्लेम नाही कुठल्याही जातीचा आणि मुख्य म्हणजे स्त्रियाही म्हणू शकतात परंतु आत्तापर्यंत आपण वापर वारकरी संप्रदायाचा इतिहास पाहिला तर जितक्या प्रमाणात संतांनी ते खुलं करून ठेवलं होतं ना तत्वता तितकं आपण नंतरच्या काळात पुरेसं खुलं नाही ठेवलं होते त्याचं कारणं वेगवेगळे आहेत परकीय आक्रमण असेल काही दडपणं असतील पण आत्ता ती वेळ आणली कारण आत्ता इथून पुढे सगळ्या जगामध्ये स्त्रियांना अधिकार देण्याचा मुद्दा आहे आणि ते अधिकार घेत आहेत आणि तुम्ही दिले नाही तर ते हुसकावून आहेत आता म्हणजे इंग्लंडमध्ये फक्त पुरुषांना मतदानचा अधिकार होता अरे बाप हां तर स्त्रियांनी आंदोलन केलं त्यांनी पार्लमेंटवरती मोर्चा आणला आणि वेढा घातला मग दिला तर असं व्हायची गरज नाही ना तुमच्यामध्ये तो दिलेलाच आहे ऑलरेडी फक्त तुम्ही ते एक्झिक्यूट करायचं तर वारकरी साहित्य परिषदेचा हा जो उपक्रम आहे ना की स्त्रियांचा हरिपाठ जागोजागी सुरू करणं तुम्हाला खूप महत्त्वाचा वाटतो आणि परिषदेच्या माध्यमातून तो महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला आहे म्हणजे आपण खऱ्या अर्थाने संतांनी जे जागरण सुरू केलं ते पुढे पुढे नेतोय योग्य ठिकाणी असं मला वाटतं सर आपण कीर्तन परंपरा अभंग आणि ओवी सांगितली आता हरिपाठाचं महात्म्य सांगितलं आता हरिपाठाच्या माध्यमातून आपण वारकरी साहित्य परिषदेच्या एक कार्याचा भाग म्हणून गाव तिथं संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन करूया आणि ते काम आपण का हे भूमिका घ्यायची म्हणून सुरू केलेलं आहे आता गावोगावी महिला हरिपाठ मंडळ होत आहेत महिलांना शारीरिक व्यायाम मिळतो थोडंसं मानसिक स्वास्थ्य आहे आणि हे होत असताना त्या महिलाच ह्या संसार उभा करत असतात अगदी त्या महिला हरिपाठ मंडळांच्या यासाठी एकत्र आल्यानंतर आपल्या घरी जाऊन आपली तरुण पिढी आपल्या घरातील सर्व कुटुंबाला सुसंस्कृत करतील आणि वारकरी साहित्य संप्रदायाचे जे संतांचं साहित्य आहे त्याचा संस् त्या माध्यमातून कुटुंबाच्यावर संस्कार होईल आणि कुटुंब सुसंस्कृत होतील आणि समाज अत्यंत चांगला निर्माण होईल अशा पद्धतीनं आपण हे काम आता सुरू करूया आपण अत्यंत उत्कृष्टपणे एक दिशा दिली ह्या भूमिकेला आता आपण हे पुढे मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण ही भूमिका घेऊन आता समाजापुढे जाऊया धन्यवाद सर रामकृष्णारी